दोघं पण एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. तोच आदित्यचा फोन वाजतो. त्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. तो आरोहीला खाली उतरवतो आणि फोन घेतो. आरोही पण गिफ्ट काढून तिच्या केबिनमध्ये निघून जाते. आदित्य फोनवर बोलत असला तरी त्याचं लक्ष आरोहीकडे होतं. दोघे पण त्यांच्या कामात बिझी होतात. लंच ब्रेकनंतर दोघे पण क्लायंटला भेटायला जातात. आदित्य रिसेप्शनिस्टला विचारत असतो. आरोही त्याच्या शेजारी उभी असते. तिचं लक्ष दोन मुलींकडे जातं. त्या आदित्यकडे पाहत, कसला हँडसम आहे ना हा. खरं तर हे बोलणं आदित्य पण ऐकतो आणि तो आरोहीकडे पाहतो तर ती रागाने त्या मुलींकडे पाहत असते. आदित्य मुद्दाम आरोहीजवळ जाऊन, काय गं काय झाले? आरोही त्याच्याकडे पाहत, नाही काही नाही. आणि ती मुद्दाम त्या मुलींसमोर आदित्यचा हात पकडून त्याला घेऊन जाते. आरोही अशी का वागते ते आदित्यला कळले होते आणि तो गालातल्या गालात हसत असतो. आदित्य तिच्याकडे पाहत, आरोही तुला माझा हात असाच पकडून ठेवायचा असेल तर मला काही प्रॉब्लेम नाहीये. तशी आरोही पटकन त्याचा हात सोडते. चला आपल्याला उशीर होईल. आणि ते दोघं जातात. ते दोघं क्लायंट असतात तिथे येतात आणि बोलायला सुरुवात करतात. आरोही शांतपणे त्यांचं बोलणं ऐकत असते. आदित्य तिला जे काही मागायचा ते आरोही क्लायंटला देत होती. तिथे आदित्य आणि आरोहीच्या व्यतिरिक्त अजून दोन व्यक्ती होते. एक व्यक्ती आदित्यसोबत बोलत होती तर एक व्यक्ती आरोहीकडे पाहत होती. आरोहीला समजले होते पण ती त्याला इग्नोर करून आदित्यकडे लक्ष देत होती. आदित्य खूप महत्त्वाचं बोलत असल्यामुळे त्याला हे समजले नव्हते पण नंतर त्याच्या लक्षात आले होते. तो त्यांचं बोलणं थांबवत आरोहीकडे पाहत, मिस आरोही तुम्ही प्रतीकला फोन करून या डिटेल्स मागवून घ्या. तुम्ही बाजूला जाऊन बोलू शकतात. Okay sir. एवढं बोलून आरोही बाहेर निघून जाते. ती जाते तोपर्यंत ती व्यक्ती आरोहीकडेच पाहत असते. आदित्य त्या व्यक्तीकडे पाहत, काय झालं मिस्टर माळी? ती व्यक्ती आदित्यकडे पाहत, या मिस आरोही खूपच ब्युटिफुल आहेत. माझी ओळख करून द्या ना त्यांच्यासोबत. आदित्य हसून, हो का नाही, त्या मिसेस आरोही आदित्य चव्हाण आहे. ती व्यक्ती गोंधळून आदित्यकडे पाहते. आदित्य त्याच्या डोळ्यात पाहत, बायको आहे माझी आणि तुमच्या नजरेवरून समजले मला आरोहीबद्दल तुम्ही काय विचार करत आहात ते. या क्षणाला माझी बायको माझी प्रायोरिटी आहे, आपलं काम नाही. ती समोरील व्यक्ती आदित्यकडे पाहत, सॉरी सर, चुकलो मी. यापुढे कुठल्याही स्त्रीकडे मी अशा नजरेने पाहणार नाही. गुड मिस्टर माळी, तुमच्यासाठी हेच योग्य राहील. मला वाटतं आपण पुढचं डिस्कशन नंतर करूया. आणि तो पण बाहेर येतो. आरोही आत येतच असते की तिला आदित्य बाहेर येताना दिसतो. आरोही त्याच्याकडे पाहत, सर तुम्हाला जे पाहिजे होतं ते. आदित्य तिचं वाक्य तोडत, मिस आरोही त्याची आता गरज नाहीये. आदित्य तिचा हात पकडून बाजूला घेऊन जातो आणि तिच्या डोळ्यात पाहत, काय गं अशी तर खूप बोलत असतेस, मग लोकांच्या नजर समजून तुला बोलता नाही येत का गं? ती पण न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत, मी आतमध्ये बोलले असते पण तुम्ही महत्त्वाचे बोलत होता. आदित्य तिचे दोन्ही दंड पकडत, आरोही मला तुझी काळजी आहे, बाकी काहीही नाही. आणि तू बोलली असती आणि तुझ्यामुळे कंपनीचं नुकसान झालं असतं तरी मला चाललं असतं.
कारण तू बायको आहेस माझी आणि कंपनीच्या प्रायोरिटीपेक्षा मला तू महत्त्वाची आहे. आज आदित्यच्या तोंडून हे सगळं ऐकून आरोहीला खूप आनंद होत होता. यापुढे नीट लक्षात ठेव. आणि तो तिला सोडतो आणि जायला लागतो. ती पण त्याच्यामागे जायला लागते. तोच तिला कोणीतरी दिसतं आणि आरोही त्या व्यक्तीला आवाज देते, समीर. तशी ती व्यक्ती आरोहीजवळ येते आणि तिला हग करून, आरोही कशी आहेस तू आणि इथे कशी? समीर मी मस्त, पण तू इथे काय करतोय? नाही म्हणजे तू तर बाहेर गेलेलास ना? हो अगं गेलो होतो, पण एक वर्ष झालं मला इंडियामध्ये येऊन आणि हे हॉटेल माझं आहे. वा खूपच मस्त. ते दोघं हसत बराच वेळ बोलत असतात आणि आदित्य त्या दोघांना लांबूनच पाहत असतो. काही वेळाने तो आरोहीजवळ येत, मिस आरोही निघायचं ना? आरोही आणि समीर आदित्यकडे पाहत, हो सर. आणि ती बाय बोलून जायला लागणार. तोच समीर तिचा हात पकडून, काय गं हे हँडसम कोण? आरोही हसत, सर आहे माझे. आदित्यला तिचं बोलणं ऐकू येतं आणि त्याला आरोहीचा खूप राग येतो. ती समीरला बाय बोलून आदित्यच्या मागे जाते. ते दोघं कारजवळ येतात. आदित्य तिचा हात पकडून तिला कारला टेकवतो आणि रागाने तिच्याकडे पाहत असतो. त्याचे डोळे बघून आरोहीला समजतं आदित्यला राग का आला आहे. आरोही मला सोडून तू सगळ्यांशी गोड गोड बोलत असते, याचा मला खूप राग येतो आरोही. आणि अजून एक, तू ना माझ्या व्यतिरिक्त असं दुसऱ्यांशी नको बोलत जाऊ. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, मी का तुमचं ऐकू? बघावं तेव्हा स्वतःचीच मनमानी करत असतात आणि माझी मर्जी मी कुणाशी बोलायचं आणि कुणाशी नाही हा माझा प्रश्न आहे, तुम्ही कोण मला सांगणारे? हे ऐकताच आदित्य तिला सोडतो आणि रागाने कारमध्ये जाऊन बसतो. ती पण कारमध्ये बसते. तो बसायच्या आधी कुणाला तरी मेसेज करून ऑफिसमध्ये बोलावतो. ऑफिसला पोहोचेपर्यंत दोघं काहीच बोलत नाही, शांत असतात. ते दोघं ऑफिसला येतात. आरोही तिच्या केबिनमध्ये जाते आणि आदित्य त्याच्या केबिनमध्ये. त्याने मेसेज अनिशाला केला होता म्हणून अनिशा त्याच्या केबिनमध्ये आदित्यची वाट पाहत होती. तो आत येतो. त्याला अनिशा दिसते. तो हसून, बस ना, मला 5 मिनिट दे. आणि तो फोन करून आरोहीला त्याच्या केबिनमध्ये बोलावतो आणि अनिशाजवळ जाऊन तिला मुद्दाम हग करतो. तोच आरोही आत येते आणि नेमकं त्यांना मिठीत पाहते. ती आवाज देते, सर मी नंतर येऊ का? आदित्य तिच्याकडे पाहत, नाही थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आरोहीचा आवाज ऐकून अनिशा आरोहीकडे पाहून शॉक होते. ती आदित्यकडे पाहत, ही काय करते इथे? अनिशा आरोहीजवळ जाते. आरोही तू इथे काय करते? अगं ती असिस्टंट आहे माझी. अच्छा. आता अनिशाच्या डोक्यात काहीतरी प्लॅन येतो आणि ती आदित्यजवळ जाऊन लाडाने, आदित्य मला शॉपिंग करायची आहे, तू चल ना माझ्यासोबत आणि आपल्यासोबत तुझ्या असिस्टंटला पण घेऊन घे. आरोही त्या दोघांकडे पाहत, ते तुम्ही जाऊ शकतात, मला सरांनी काही फाईल दिल्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. आणि ती जायला वळणार तोच अनिशा आरोहीचा हात पकडून तिच्या कानात हळूच बोलते, तुझ्या बहिणीसाठी एवढं पण नाही करणार का? प्लीज ये ना माझ्यासोबत. हे अनिशा मुद्दाम करत असते कारण तिला आरोहीला त्रास द्यायचा असतो. आता आरोहीचा नाईलाज असतो आणि ती पण त्या दोघांसोबत जाते. अनिशा मुद्दाम आदित्यच्या जवळ जात होती म्हणजे आरोहीला वाईट वाटेल म्हणून. आदित्यकडून खूप शॉपिंग करून घेते. त्यानंतर काहीतरी खायचं म्हणून हॉटेलला येतात. अनिशा मुद्दाम मागच्या गोष्टी काढत होती म्हणजे त्या ऐकून आरोहीला अजून त्रास होईल.
त्याच हॉटेलमध्ये प्रतीक पण एका क्लायंटला भेटायला आलेला असतो. त्याचं काम कंप्लीट करून तो जाणार तोच आरोहीला प्रतीक दिसतो आणि ती त्याला आवाज देते. प्रतीक त्यांच्याजवळ येतो. 2-3 मिनिट बोलून जायला लागणार तोच आरोही त्याच्याकडे पाहत, दादा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पण थांबा इथे. प्रतीकला समजतं वहिनी का म्हणत आहे असं. तो जास्त आढेवेढे न घेता थांबतो. इकडे आदित्य अनिशासोबत जे काही वागत होता ते बघून प्रतीकला त्याचा राग येतो आणि आरोहीकडून तर पाहिलंच जात नाही म्हणून ती प्रतीककडे पाहत, दादा मी आलेच आणि तिथून निघून जाते. प्रतीकला समजतं आरोही वहिनीला त्रास होत आहे. आता त्याला आदित्यचा पण खूप राग येत असतो. खरं तर आदित्य आणि अनिशाला तसं बघून आरोहीला खूप वाईट वाटत असतं. ती बाजूला येऊन रडत असते. ती स्वतःला सावरते आणि तिथे जाऊन प्रतीककडे पाहून, मला राघव दादाचा फोन आला होता, मला अर्जंट घरी जावं लागेल, मी जाते आणि ती तिची बॅग घेऊन जाते. पण आदित्य तिच्याकडे पाहत नाही. त्याचं पण आरोहीला खूप वाईट वाटतं. आदित्यच्या वागण्याचा प्रतीकला पण खूप राग येतो आणि तो पण काही न बोलता निघून जातो. आरोही आणि प्रतीक असे का वागले हे आदित्यला समजलं होतं. ते गेलेले बघून आदित्य अनिशापासून थोडा लांब होत, मला एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे, मी आलोच आणि तो कुणाला तरी फोन लावतो आणि साईडला जाऊन बोलत असतो. काही वेळ बोलून तो अनिशाजवळ येतो आणि तिच्याकडे पाहत, डिअर मला अर्जंट जावं लागेल, तू कॅब करून घरी जाशील का प्लीज? ती पण उसनं हसू आणत, हो जाईल मी आणि आदित्य निघून जातो. अनिशा विचार करत, हा आदित्य माझ्यासोबत नाटक तर नाही ना करत असणार? नाही म्हणजे जोपर्यंत आरोही होती तोपर्यंत जवळ होता, ती गेल्यावर मात्र तो पण दूर झाला. काही वेळाने आदित्य घरी पोहोचतो. तो आलेला बघून प्रतीक त्याच्या रूममध्ये जाऊन त्याला हात पकडून, आदित्य आज वहिनीसमोर तू जे काही वागलास ते खूप चुकीचं होतं. तुझ्यामुळे त्यांना किती त्रास झाला हे माहिती आहे का तुला? आदित्य हसून, माहिती आहे आणि हे सगळं मी तिच्या सेफ्टीसाठीच केलं. प्रतीक जोराने ओरडत, सेफ्टीसाठी असं त्या अनिशाला जवळ जाऊन, यात कुठली आली आहे वहिनीची सेफ्टी? प्रतीक तू शांत हो, मी सांगतो तुला. मी अनिशासोबत असा वागलो कारण तुला माहिती आहे तिचे मोठे बाबा आरोहीला संपवण्यासाठी काहीही करू शकतात. हो पण त्याचा अनिशाशी काय संबंध आहे? संबंध आहे प्रतीक, कारण अनिशा जेव्हापासून आली आहे तेव्हापासून मी तिच्या मागे काही माणसे लावली होती. याबद्दल अनिशाला काहीही माहिती नाही आहे, कारण आरोहीचे मोठे बाबा आणि अनिशा काहीतरी प्लॅन करत आहे हे माझ्या कानावर आले आहे आणि तेच मला जाणून घ्यायचे आहे, म्हणून मी तसा वागलो आणि यापुढे पण वागत राहील. मला माहिती आहे यामुळे आरोहीला काही दिवस खूप त्रास होईल, पण हे सगळं मी आरोहीसाठीच करतोय. आदित्य प्रतीककडे पाहत, प्रतीक तुझी वहिनी माझा जीव आहे. मी पण खूप प्रेम करतो तिच्यावर. आता कदाचित तिला पण मी वाईट दिसत असेल, पण हे सगळं काही आरोहीसाठीच करतोय मी. आता प्रतीकला आदित्यचं बोलणं समजले होते आणि प्रतीक पण त्याला मदत करायला तयार झाला होता.
पण प्रतीक, यासाठी मला अनिशासोबत प्रेमाचे नाटक करावे लागेल. म्हणजे ती हळूहळू मला सगळं सांगेल आणि मी लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करेल. प्रतीक हसत, चांगले काम करण्यासाठी खोटं बोललेलं चालतं मित्रा. मी पण आहे तुझ्यासोबत, काळजी करू नकोस. पण वहिनींना कमी त्रास होईल याची काळजी घे. खूप हळव्या आहेत वहिनी. हो रे बाबा, घेईल काळजी. आणि प्रतीक, ही अनिशा एवढ्या कमी वेळात कशी काय फेमस झाली असेल? यामागे नक्की काहीतरी गडबड आहे. अनिशाचा विचार करशील तर तिला माणसांपेक्षा पैसा महत्त्वाचा आहे आणि माझ्या आरोहीचा विचार करशील तर तिला पैशांपेक्षा माणसे महत्त्वाची आहेत. आणि हे सगळं मला अनिशा स्वतः तिच्या तोंडाने सांगेल आणि मी सगळं काही सोडवून माझ्या आरोहीला माझ्याजवळ आणेल. आणि मित्रा, अजून एक, तू माझ्या आणि आरोहीसाठी आधी जसे प्लॅन केले तसे प्लॅन आता पण करत राहा. मला माहिती आहे आरोही मला अनिशासोबत बघू नाही शकत, कदाचित ती माझ्याशी बोलणार पण नाही, पण तू आमच्या दोघांसाठी काही प्लॅन केले तर मला तिच्यासोबत वेळ घालवता येईल. मित्रा, ते तर मी करेलच तुमच्या दोघांसाठी, पण आधी हे लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न कर. इकडे हॉटेलमध्ये अनिशा विचार करत बसलेली असते. तोच तिच्यासमोर एक व्यक्ती येऊन बसते. इकडे आदित्यला त्याचा माणूस अनिशाचे काही फोटो पाठवतो. ती कुणाशी तरी बोलते असं दिसत होतं, पण ती व्यक्ती पाठमोरी असल्यामुळे त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नाही. प्रतीक आणि आदित्य त्या हॉटेलला जायला निघतात, पण कुणाचा तरी ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते दोघं ट्रॅफिकमध्ये अडकतात. इकडे अनिशासमोर बसलेली व्यक्ती आरोहीचे मोठे बाबा असतात. ते अनिशाकडे रागाने पाहत, माझं काम करता करता तू तुझा फायदा करू नको. आज तू इथे आहे ना ते फक्त माझ्यामुळे, हे लक्षात ठेव आणि तुझ्या कामापेक्षा मी सांगितलेल्या कामावर फोकस कर. माझं काम मला लवकरात लवकर झालेलं पाहायचं आहे आणि त्यांची किंमत मी तुला मोजली आहे. अनिशा घाबरून, मी तेच करण्याचा प्रयत्न करत आहे. आरोहीला गोड गोड बोलून मी जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आरोहीचे मोठे बाबा विचार करत, ही त्या आदित्यच्या जवळ जायचा प्रयत्न करते, पण तो आदित्य तर कधीचाच त्या आरोहीचा झाला आहे. पण याचं मला काही घेणं देणं नाही, माझं काम महत्त्वाचं आहे. ते झालं की अनिशा तुझा पत्ता कट होईल बरोबर. ते दोघं बोलून निघून जातात. इकडे प्रतीक आणि आदित्य पण घरी निघून जातात, कारण तिकडे जाण्याचा मार्ग बंद असतो. आदित्यची चिडचिड होत असते. प्रतीक त्याला शांत करत असतो. आदित्य शांत होतो. आदित्य, दोघं लवकरात लवकर पकडले गेले की माझ्या आरोहीला घरी घेऊन येईल. माझ्यामुळे तिला पण खूप त्रास सहन करावा लागत आहे. प्रतीक विचार करत, माझ्याकडे तुमच्या दोघांसाठी एक प्लॅन आहे. आदित्य आशेने, कुठला? प्रतीक हसून, पुढच्या आठवड्यात आपल्या नवीन प्रोजेक्टला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी तुला काही दिवस थायलंडला जावं लागणार आहे. तर मी असा विचार करत होतो की तू एकटा न जाता वहिनींना पण सोबत घेऊन जा. आदित्य प्रतीककडे पाहतो आणि उठून त्याला मिठी मारत, तू वर्ल्ड बेस्ट मित्र आहेस माझा. पण पुन्हा चेहरा पाडत, पण आरोही? प्रतीक हसत, तू त्याची अजिबात काळजी करू नकोस, मी आहे ना. फक्त तुला एवढी काळजी घेतली पाहिजे की अनिशाला यातले काहीही माहिती पडता कामा नये. तिला कुठून जरी माहिती पडले तुम्ही दोघं सोबत आहात, मग कल्याण झालं समज. बरं मग मी लागतो कामाला. आणि प्रतीक निघून जातो. इकडे आरोही आदित्य आणि अनिशाचा विचार करत असते.
कारण त्यांना तसं बघून आरोहीला खूप त्रास होत असतो. शक्ती तिला जेवायला बोलावायला येते पण तिचं अजिबात लक्ष नसतं. शक्ती तिला हात लावते तशी ती भानावर येते. आरोही कसला एवढा विचार करतेय? नाही काही नाही. काही काम होतं माझ्याकडे? काम नाही गं, तुला जेवायला बोलवायला आले होते. हो आलेच मी. राघव आणि शक्ती बोलत असतात. आरोही मात्र शांत विचार करत बसलेली असते. तिला विचारात बघून राघव तिला विचारतो, आरोही काय झालं का? नाही दादा काही नाही, ते माझं डोकं दुखत आहे. बरं तू जेवण कर, त्यानंतर गोळी घे, बरं वाटेल तुला. हो दादा. बरं आरोही, मी आणि शक्ती एक प्रोजेक्टसाठी काही दिवस अमेरिकेला जाणार आहोत. तू पण येते का? नाही दादा, तुम्ही जा, मी थांबते इथे. बरं तू एकटी आहे तर आदित्यला सांगतो मी. दादा नाही सांगितले तरी चालेल, मी आहे ना, घेईल माझी काळजी. बरं ताईसाहेब. ते जेवण करतात आणि त्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. आरोही बेडवर आडवी होते पण तिला झोप लागत नाही. पण ती झोपण्याचा प्रयत्न करते आणि कधीतरी तिचा डोळा लागतो. सकाळी सकाळी राघव आणि शक्ती आरोहीला भेटून निघून जातात. आरोही पण तिचं आवरून ऑफिसला येते आणि तिचं काम करत असते. तोच प्रतीक आरोहीच्या कॅबिनमध्ये येतो. गुड मॉर्निंग वहिनी. गुड मॉर्निंग दादा. वहिनी, आपल्या कंपनीचा पुढचा प्रोजेक्ट थायलंडच्या क्लायंटकडून मिळणार आहे. त्यासाठी तिकडे प्रोजेक्टबद्दल मीटिंग आहे आणि त्यासाठी आदित्यला तिकडे जावं लागणार आहे आणि तुम्ही त्यांच्या PA आहात म्हणून तुम्हाला पण त्यांच्यासोबत तिकडे जावं लागणार आहे आणि हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे. दादा, माझ्याऐवजी दुसरं कोणी गेलेलं नाही का चालणार? नाही वहिनी, दुसरं कोणीही चालणार नाही. मी बऱ्याच जणांना विचारले पण ते त्यांच्या प्रोजेक्टमध्ये बिझी आहेत. मी पण गेलो असतो पण माझ्याकडे पण महत्त्वाचे खूप कामं आहेत. खूप रिक्वेस्ट करून आरोही शेवटी तयार होते. दादा काळजी करू नका, मी जाते यांच्यासोबत. प्रतीक मनात विचार करत, बापरे किती पापड बेलावे लागले तेव्हा वहिनी तयार झाल्या. तो thank you बोलून निघून जातो. कारण त्याला असं झालं होतं की हे सगळं तो आदित्यला जाऊन कधी सांगतोय आणि तो पळत जाऊन आदित्यच्या कॅबिनचा दरवाजा जोरात ओपन करतो. जोरात आवाज झाल्यामुळे आदित्य तिकडे पाहतो तर समोर प्रतीक असतो. काय रे, काय झालं? तो पटकन दरवाजा बंद करतो आणि चेअरवर जाऊन आदित्यकडे पाहत, आदित्य वहिनी थायलंडला यायला तयार झाल्या आहेत. त्यासाठी किती पापड बेलावे लागले माझं मलाच माहिती. हे ऐकून आदित्य उठून उभा राहतो आणि प्रतीकला उचलून घेत thank you म्हणतो. मित्रा, खूप चांगली बातमी दिलीस तू. आता मी अजिबात वेळ वाया घालवत नाही. तुमच्या दोघांचे आज संध्याकाळचे तिकीट करतो. अरे आज नको, उद्या सकाळचे कर. बरं बाबा, उद्या सकाळचे करतो. बरं चल मी जातो. आणि तो जाणार तोच त्याला काहीतरी आठवतं आणि तो आदित्यकडे पाहत, मित्रा असं समज तू तिथे हनीमूनला जातोय आणि पळत बाहेर निघून जातो. त्याच्या बोलण्याचा आदित्यला हसू येतं. तो त्याच्या केसांमधून हात फिरवत, हनीमून तर आहेच आणि त्याचं काम करायला लागतो. इकडे आरोही काम करत असते. आज खूप काम असल्यामुळे चांगली दमली होती ती. प्रतीकला भेटून घरी निघून जाते. आदित्य पण ऑफिस झाल्यानंतर एक मॉलला जातो आणि आरोहीसाठी आणि त्याच्यासाठी काही शॉपिंग करतो. आरोही तर घरी एकटी असल्यामुळे ते फ्रेश होऊन चहा बनवते आणि पीत असते. तोच तिला आदित्यचा फोन येतो. तिला आधी राग येतो पण ती फोन घेते. रागाने, काय आहे? आरोही, आपल्याला उद्या सकाळी निघायचं आहे. तुझी पॅकिंग झाली आहे का हे विचारण्यासाठी फोन केला मी. आणि पार्सल पण येतील, ते पण पॅक करशील? पार्सल? कसले पार्सल? आरोही, जेवढे सांगितले तेवढं कर, जास्त प्रश्न विचारू नकोस.
तोच बेल वाजते आणि ती दरवाजा ओपन करते आणि पार्सल घेते. सर, मिळाले तुमचे पार्सल. बरं ठीक आहे. आणि ती फोन कट करते. आरोही एक एक करून ओपन करून पाहते. आदित्यने तिच्यासाठी जे जे पाठवले होते ते तिला खूप आवडते. तोच तिच्या मोबाईलला मेसेज येतो. तोच तिला राघवचा फोन येतो. ती त्याला थायलंडला जाणार आहे त्याबद्दल सांगते. काही वेळ बोलून फोन ठेवतात. थायलंड कसे आहेत हे तिने ऑनलाईन पाहिले होते. आता ती प्रत्यक्षात पाहणार होती म्हणून खूप हॅपी होती. सकाळी ती उठायच्या आधी आदित्य तिच्या घरी जायला निघतो. त्याला खात्री असते ती लेट उठणार म्हणून. तो बेल वाजवतो त्या आवाजाने तिला जाग येते. ती मोबाईलमध्ये पाहते, एवढ्या सकाळी कोण आलं असेल. ती उठून दरवाजा ओपन करते आणि समोर तिला आदित्य दिसतो. तो तिच्याकडे पाहत, मॅडम गुड मॉर्निंग, उठल्या की नाही? आपल्याला जायचं आहे. विसरल्या तर नाही ना हे चेक करायचं होतं म्हणून मी इथे आलो. ती पटापट तिचं आवरते आणि दोघांसाठी कॉफी ठेवते. दोघं कॉफी पिऊन जायला निघतात. गाडीत शांतच असतात. त्यांची फ्लाईट मुंबईवरून असते. त्यांनी पुण्याहून मुंबईपर्यंत जायला कॅब केलेली असते. आदित्य त्याचं काम करत असतो. आरोहीला झोप लागत असते. ती झोपून जाते. नकळत झोपमध्ये आदित्यच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपते. तिला तसं बघून तो तिच्या डोक्यावर किस करतो आणि तो पुन्हा त्याच्या कामात बिझी होतो. 3 तासाच्या प्रवासानंतर ते मुंबई एअरपोर्टला पोहोचतात. त्यांच्या बॅग घेऊन ते चेकिंग करून फ्लाईटमध्ये बसतात. आरोही पहिल्यांदा बसत होती म्हणून हॅपी पण होती आणि तेवढीच घाबरलेली पण होती. आदित्यला तिची अवस्था समजत होती. तोच त्याच्या पुढच्या सीटवर एक म्हातारे आजी आजोबा येतात. आजी आरोही आणि आदित्यकडे पाहत, तुमच्या दोघांची जोडी खूपच गोड आहे. काय आताच लग्न झाले आहे वाटतं आणि हनीमूनला जाताय वाटतं. आरोही बोलायच्या आधी आदित्य बोलतो, हो आम्ही हनीमूनला जातोय. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहते. तोच आजी त्यांना आशीर्वाद देतात, दोघी जाता येताना तीन होऊन या. आजींचं बोलणं ऐकून दोघं एकमेकांकडे पाहतात. आरोही लाजून बाहेर पाहते. आदित्य पण गालात हसत असतो. आजी पण हसतात आणि त्यांच्या सीटवर बसतात. आता फ्लाईट टेक ऑफ होत असते. आणि आरोही घाबरत असते. आदित्य तिचा हात पकडतो तशी ती घाबरायची थांबते. हळूहळू वर आल्यावर तो आरोहीकडे पाहत, आरोही घाबरू नकोस, एकदा बाहेर बघ किती सुंदर दिसतंय. ती डोळे उघडून पाहते आणि पाहतच राहते. खूप भारी वाटत होतं. आदित्यचा हात मात्र हातातच असतो. आदित्यला पण तिला हॅपी बघून खूप आनंद होत असतो. बराच प्रवास असल्यामुळे आरोही बाहेर पाहत आनंद घेत असते तर आदित्य बुक वाचत असतो. बघूया थायलंडमध्ये आरोही आणि आदित्यचे रोमॅन्टिक काही क्षण पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.